काही लोकांना फुशारक्या मारण्याची फारच हौस असते. ही मंडळी लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी अगदी काहीही करू शकतात. मात्र काही वेळेला ही सवय उलट त्यांच्या अंगाशीच येते आणि याचीच प्रचिती देणारा एक व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. एका तरुणाने एकाच वेळी तीन नागांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला. स्नेक अटॅक व्हिडिओ मोठे मोठे अनुभवी तज्ज्ञ देखील एकाच वेळी एकाच सापाला पकडतात, परंतु हा तरुण त्यांच्याही पुढे जात सापांबरोबर स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करत होता. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक तरुण मुलगा एकाच वेळी तीन तीन नागांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याने या तिन्ही नागांना पकडून एका सरळ रेषेत बसवलं. त्यानंतर त्याने विविध प्रकारचे हातवारे करून सापाचं लक्ष वेधून घेतलं. सापांना ऐकू येत नाही, त्यामुळे समोर दिसणाऱ्या हालचालीवरून ते आपला निर्णय घेतात. या तरुणाचे हातवारे करण्याची पद्धत आक्रमक आहे असं त्या सापांना वाटलं. परिणामी संधी मिळताच सापांनी त्याच्यावर हल्ला केला. एकाने तर त्याच्या पायाला दंश देखील केला. भारतीय वन अधिकारी सुशांत नंदा यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. साप पकडण्याची ही चुकीची पद्धत आहे. समोरील हालचालींना साप धोका मानतो आणि त्या अनुषंगाने हल्ला करतो, अशी माहिती त्यांनी या व्हिडिओद्वारे दिली आहे.